त्यानं असं कसं तरी तोंड केलं, माती मी खाल्ली? हा हा, तू माती खाल्ली काय हे विचारते तुला. आई, माती कोणी खातं का? माती हे काही खायची वस्तू आहे? तू म्हणले असते लोणी खाल्लं का, ठीक आहे लोणी खायची वस्तू आहे. भाकरी खाल्ली का, ठीक आहे भाकरी खायची वस्तू आहे. सप्ताहाच्या शेवटची पंगत आहे, नुकती केलेली आहे, हलवीत हलवीत हल्ले का नुकती, ठीक आहे बा नुकती काय आहे खायची वस्तू आहे. हे विचारावं की माती खाल्ली का, माती काय खाण्याची वस्तू आहे का? माती कोणी खातं का? तू अशी काय विचारते वेड्यासारखं, माती खाल्ली का? माती खाण्याची वस्तू आहे का? यशोदा म्हणे कृष्णा, खाण्याची वस्तू आहे की नाही हा प्रश्न नाहीये, सवयीचा भाग आहे हा, सवयीचा. ज्याला खायची सवय लागलेली आहे तो काहीही खातो, कशातही खातो. ज्याला खायची सवय लागलेली आहे, आता खडी काय खायची वस्तू आहे का? खडी खाल्ली जात नाही असं वाटतं का तुम्हाला? डांबर, डांबर म्हणजे काय खाण्याची वस्तू आहे? ते काय दुधाचा काला आहे? पण डांबर खाल्लं जातं, खडी खाल्ली जाते, कारखान्यातला बारदाना खाल्ला जातो, मळी खाल्ली जाते. आता काय काय सांगायचं तुला कृष्णा, ह्या सवयीचा भाग आहे. एका गावच्या सरपंचांनी गावाला मंजूर झालेले अख्खे संडास खाऊन टाकले. आता हे काय खायची वस्तू आहे का संडास म्हणजे माणसाच्या? ह्याचा सवयीचा भाग आहे, सवयीचा. त्यामुळं माती कुठं खात असतात काय, आणि माती खाल्ली जाते काय, आणि अमकं काय. प्रश्नाचं उत्तर दे. प्रश्नाचं उत्तर हे हा नाही, हा म्हणणे तर नाही म्हणून बाकीचे चौकस, माती काय खायची वस्तू काय, आणि माती कुणी खातो काय, आणि माती अमकं करतं काय, हे कशाला सांगू राहिले? मग कृष्णाने विचारलं, हा प्रश्न विचारण्याचं कारण, माती खाल्ली का हा तू प्रश्न विचारतेस याचं कारण, त्याचं कारण आहे हे तुझे मित्र गोपाळ यांनी सांगितलंय की तू माती खाल्ली.
यांनी सांगितलं आणि म्हणून ते तू खरं मानलो, लगेच छडी घेऊन आले. अरे काही पुरावा वगैरे आहे का? काही त्याच्याकडे साक्षी आहे? ते ते तपासायचं. यांनी का सांगितलं सांगू तुला? हा सांग, का सांगितलं? मी इकडे यांच्याबरोबर खेळायला येण्याच्या अगोदरच हे यांनी एक षडयंत्र रचलं होतं. त्यांनी षडयंत्र रचलं. हा म्हणजे तू लय फट्टे ओढलेले तर माळा घातलेले म्हणून लय भोळे नको समजू, लई चित्र राहते माळकरी म्हणते ते काही काही लोक यांना मने गणित काय आहे बुद्धी. मी काय षडयंत्र रचलं? आल्याबरोबर मला घेरलं आणि त्यांनी सांगितलं, कृष्णा तू आम्हाला खाऊ घालतो का? आम्ही तुला खाऊ घालायचं. मी म्हटलं बा मी काय तुम्हाला खाऊ घालायचं, तुम्ही काय मला खाऊ घालणार? मला म्हटले तू घरी जायचं आणि आईला चोरून लोणी आणायचं आणि आम्हाला खाऊ घालायचं. म्हणलं चोरून मी मागून आणतो ना. हा ते म्हणे तुझी आई लई चिंगूट आहे, ती जसं काही देवाला नैवेद्य दाखवत तशी एवढी एवढी दिली, एवढं एवढं लोणी, आणि तेवढं लोणी एवढं एवढं खाऊन आमचं काय पोट भरणार आहे? नाही, आज आम्हाला पोटभर लोणी खाऊ घाल आणि त्याच्याकरता तुला चोरी करावं लागेल. म्हणलं बा आता मी सज्जन माणूस, चोरी आपल्यासारखी कुठं करायची असं, मी कसं काय चोरी ए यार इथं नाही का चोरी चोऱ्या खरी आपल्या चोर नाही, आम्ही चोरी काय करणार नाही बा. मग त्याने सांगितलं आम्ही तुला खाऊ घालतो. ते म्हणे तुम्ही काय खाऊ घालणार? आम्ही तुला मार खाऊ घालणार. मार पोटभर झालं. म्हणलो मी मार खाईन पण चोऱ्या फिऱ्या काय आपण करणार, असले लफडे आपल्याला काय जमणार नाही. तुम्हाला मला मला मारच खाऊ घालायचं तर मी मार खाईन. असं म्हणलो की हे पळाले तुझ्याकडं आणि लगेच तू काठी घेतली खरंच आलेले आहे. आई असं पोर महाराज असं काही पटवून दिलं कृष्णाने यशोदेला की यशोदेला सुद्धा काय वाटायला लागलं, खरं वाटायला, खरंच पोर आहे. दोन्ही खाण्याकरता त्यांनी केलं असेल अशा प्रकारचं षडयंत्र. तिनं पोराकडे पाहिलं, नाही मैया नाही मैया, माती खाल्ली आहे, माती खाल्लेली आहे. पोरं सगळे कृष्णाच्या विरोधात माती खाल्ली. तितक्यात बळीराम पुढे दिसला. यशोदेला हायसं वाटलं, चला घरचा माणूस आहे. आणि बळी, हा मैया, कृष्णानं माती खाल्लेली तू पाहिली? हो मैया.
ह्यांनी खाल्ली माती, हो माझ्या समोर, मी माझ्या डोळ्यांनी पाहिले, यांनी माती तोंडात टाकली. पोरांचा पक्ष बलवान झाला. पुन्हा कृष्णाकडे यशोदेनं मोर्चा वळला, काय कृष्णा तुझा भाऊ सांगतोय तू माती खाल्लेली आहे. आई कोणाची साक्ष घ्यावी हे तुला कळतच नाही. अगं भाऊबंद तर गुन्ह्याचे वाटेकरी असतात. पोरगा कसा आहे भाऊबंदाला कधी विचारू नये, दुसऱ्याला गावात कोणाला विचारावं. यो बाया सतत मला पाण्यात पाहतो. कुठं पाहतो? पाण्यात. यशोधन का रे बरे तू याला पाण्यात पाहतो? तो म्हणला तू पाण्यातच राहतो, तो मी कुठं पाहिजे त्याला? अक्षय सागरात राहतो सासरवाडीमध्ये, बरोबर काय पाणी. तो मग आहे का बघ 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 म्हणला का नाही तो, तो मला पाण्यात पाहतो. कुठे बोलतोय तो? बळीराम दादा खोटं बोलितो. यशोदेला समजायला गेलं की कृष्ण खरं बोलतोय का पोरं खरं बोलतात? कृष्ण खरं. मग त्यांनी सांगितलं जाऊ दे आता मी पोरांना विचारित नाही, बळीला विचारित नाही, तुला विचारित नाही, तू नुसतं आ कर, कारण आतल्या वस्तू काही खोट्या बोलणार नाही. माती खाल्लेली असेल तर कुठं ना कुठं तरी चिकटलेली असणार आहे. नाही चिकटलेली दिसली म्हणजे तू माती खाल्ली नाही. आता आली का पंचायत याला? कारण यांनी काय केलेली होती? माती खाल्लेली होती आणि खाऊन सुद्धा तो कबूल करत नव्हता. सांगितलं कृष्णा ऐकू येतोय ना तुला? हा चांगलं, तोंड उघड. तो म्हणला काय संबंध आहे माझा, जर मी मातीच नाही खाल्लेली तर तोंड का उघडी? माती खाल्ली नाही तर तोंड उघडायचं काय कारण आहे? यशोदानं म्हणतो माती नाही खाल्लेली ना? नाही. मग तुला तोंड उघडायला अडचण काय? कर नाही त्याला, डर कसली आहे? तोंड उघड. तो काय तोंड उघडे न गेला. मग हातातल्या दंड्याचं सहकार घेतलं, असं उगारला दंडा, उघड तोंड, तोंडावर फटका मारीन. अरे नको ना, ए माती नका नको, मग उघड ना तोंड. तोंडला पण मी माती खाल्ली नाही ना, मग तोंड उघड ना. असं घाबरल्यासारखा दाखवायला लागला. भगवान मनात म्हणतात की मॅडम स्वतःला काय फौजदार समजायला लागली काय, मला काडीचा काडीचा दाग दाखवायला लागली. येडी हळद, तू माझी आई नाही, मी तुझा बाप आहे.
असं तोंडापर्यंत यशोदेने काडी हळाय आणि आ केलं महाराज. त्याने आ केलं आणि यशोदेने त्याच्या तोंडात पाहिलं आणि यशोदेला चक्करच आली. तोंडात पाहिल्यावर चक्कर आली. हा, तोंडात पाहिल्यावर लय जवळ जाऊन नाही तोंड नेलं, लांबच होतं. नाही तर काही काही म्हणणाऱ्याच्या थोबाड्यात ते काय खाऊन तंबाखू खाऊन एवढी बेकार झालेली राहतात, तर ते बिडी पिऊन आलेले असते ते काय आहे चरण त्याला पाठ नाही, त्याने झक मारायच कशाला म्हणू नये ना. आपल्याला जर चरण पाठ नाही साधू संत तर दुसऱ्याला म्हणू द्यावं ना. काय होतं म्हणलं म्हणलं लगेच काय विमान येतं काय वरून, नाही तर मग पाठ करावं.
वरदा हरी विठ्ठल ते चांगले तुकाराम ज्ञानेश्वर.